चहावाला काही काँग्रेसच्या पाठीमागे लागलेला जो ससेमिरा आहे तो चहावाल्याचा ससेमिरा काही संपायचं नाव घेत नाहीये. यावेळी चहावाला आहे मुंबईमधला आणि त्याने काँग्रेस पक्षावरती चक्क 2 लाख रुपये थकवल्याचा आरोप केलेला आहे. नेमकं वृत्त काय आहे आपण जाणून घेऊया.
ओनर साहब का दो चाय और एक चाय।
मुंबई काँग्रेसच्या कार्यालयात गेलात आणि तिथला गोल्डन चहा प्यायला नाही असा एकही शोधून सापडणार नाही. पण गेल्या 35 वर्षांपासून काँग्रेसवाल्यांची चहाची तहान भागवणाऱ्या इंदरचे तब्बल 2 लाख रुपये काँग्रेसनं थकवल्याची बातमी आली आणि काँग्रेसची जीभच भाजली. पण थकवलेले हे पैसे लाखात नसून हजारात असल्याचा दावा चहावाल्यानं केलाय.
जैसे कि आप लोग मेरे पास चाय पीने आए, आपने चाय पीते पीते मुझे खोद खोद के पूछा कि आपकी सारी चाय यहाँ उधारी जाती है क्या? मैंने बोला उधारी जाती है, आपको क्या लेना देना है इस बात से, और आपको मतलब क्या है, चाय पीने आइए तो चाय पी के निकल जाइए। पिछला बिल बाकी था उन्होंने दे दिया था, बुला थोड़ा बहुत बाकी वो भी मिल जाएगा हमको।
उगीच कशाला संबंध बिघडवा म्हणून चहावाल्यानं नमतं घेतलंही असेल, कारण काँग्रेसच्या कृपेनंच त्याच्या धंद्याला बरकत आली आहे.
महीने का मीटिंग वीटिंग रहता है, पार्टी का मीटिंग वीटिंग रहता है, तो बिल थोड़ा अच्छा बनता है. अगर ऐसे तो दिन में 200-500 रुपये की चाय जाती है. मीटिंग वीटिंग बनता है तो 20-25 हज़ार 30 हज़ार का बिल बनता है.
बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि काँग्रेसनंही मग या दिरंगाईला मोदी सरकारला जबाबदार धरलं.
यावेळी जरा जास्त हे झालं असेल की महानगरपालिकेचं इलेक्शन आलेलं आहे, कार्यकर्ते जास्त येत आहे, नेते जास्त येत आहे, तर थोडा बॅलन्स वाढला असेल तर ते देणार आम्ही. आम्ही कोणाचा व्यवहार, हा देशाचा सर्वांचा व्यवहार असाच थांबलेला आहे. आता नोटबंदीमुळे कोणाकडे पैसेच नाही, तर हे वातावरण सर्व देशाचा मोदींनी केलेलं आहे.
काँग्रेसच्या राशीला जेव्हापासून चहावाले लागलेत तेव्हापासून काँग्रेसला उतरती कळा लागली आहे. तेव्हा एका चहावाल्याचा कोप खूप झालाय, दुसऱ्या चहावाल्याची हाय लागू नये याची काळजी त्यांनी घ्यावी म्हणजे झालं. वैभव परब, ABP MAJHA, Mumbai.